राज्यातल्या सुमारे बारा लाख शेतकऱ्यांना ऐन दिवाळी धनत्रयोदशीलाच लक्ष्मीदर्शन. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली ऐतिहासिक कर्जमाफीची घोषणा दिवाळीच्या मुहूर्तावर धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कर्जमाफीची रक्कम जमा. मुख्यमंत्री देवेंद्र
राज्यात ओल्या दुष्काळाने होरपलेला शेतकरी कर्जमाफीच्या घोषणेची आतुरतेने वाट पाहत असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. सरकारने घोषणापत्रात दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता निश्चितपणे केली जाईल असे सांगतानाच सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा त्यांच्या खात्यात थेट तातडीची मदत पोहोचवणे हे सरकारचे प्राधान्य असल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीवर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणले की, आम्ही आमच्या घोषणापत्रात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले आहे आणि त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत. कर्जमाफीची अंमलबजावणी कधी आणि कशी करायची याबाबत सरकारने एक समिती स्थापन केली असून ही समिती सध्या त्यांचा अभ्यास करत आहे, अशी माहितीही त्यांनी दिली आहे. कर्जमाफी हा निर्णय वारंवार घेता येत नाही, त्यामुळे तो अधिक प्रभावीपणे कसा राबवता येईल यावर सरकारचा भर असल्याचे फडणवीस यांनी सांगितले आहे. ते म्हणले, कर्जमाफी वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना अधिक प्रभावी कशी होईल हा आमचा प्रयत्न आहे. यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली असून ती त्यांचा अभ्यास करत आहे. हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा होणार का, या प्रश्नावर उत्तर देताना फडणवीस यांनी सरकारची प्राथमिकता स्पष्ट केली. ते म्हणले, आता शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी घेतलेले कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे काय आहे तर तातडीची मदत त्यांच्या खात्यात पोहोचणे, ती खात्यातली मदत पहिल्यांदा करणे ही आमची प्राथमिकता आहे. मराठवाड्यात शेतकऱ्यांना पीएम केअर फंडातून मदत देण्याच्या मागणीवर बोलताना फडणवीस यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणले, पीएम केअर फंडासारखाच एक फंड माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तयार केला होता.